नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हातभट्टी तयार करणाऱ्या अड्ड्यावर देशी विदेशी दारूची अवैध विक्री करणाऱ्यावर छापेमारी, सत्तेचाळीस गुन्हे दाखल, चार लाख सतरा हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त. लातूर पोलिसांची कारवाई. लातूर जिल्ह्यातील अवैध धंद्यावर प्रभावी कारवाई करण्यासाठी विशेष मोहीम राबवून अवैध धंद्यावर कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक सोमय्या मुंडे यांनी दिले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून दिनांक एकोणीस एक दोन हजार पंचवीस रोजी पहाटे अचानकपणे लातूर जिल्ह्यातील लपून छपून हातभट्टी तयार करणाऱ्या ठिकाणावर वरिष्ठांच्या मार्गदर्शनात जोरदार कारवाई करून हातभट्टी दारू तयार करणारे, देशी विदेशी दारूची अवैध विक्री व्यवसाय करणाऱ्या एकोणपन्नास लोकांवर सत्तेचाळीस गुन्हे दाखल करून चार लाख सतरा हजार सातशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल जप्त व हातभट्टीचा मुद्देमाल नष्ट करण्यात आला आहे. अवैध धंद्यावर कारवाई करण्यासाठी तेवीस पोलीस अधिकारी, एकशे नऊ पोलीस अंमलदारांचे विशेष पथके बनवून राबविण्यात आलेल्या मोहिमेमध्ये लातूर जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील दुर्गम भागात लपून छपून हातभट्टी तयार करून त्यांची साठवणूक व विक्री करणाऱ्यावर तसेच देशी विदेशी मदांची अवैध विक्री व्यवसाय करणारे एकोणपन्नास इसमावर सत्तेचाळीस गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यामध्ये हातभट्टी, हातभट्टीचे रसायन, देशी विदेशी दारू असा एकूण चार लाख सतरा हजार सातशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल जप्त, हजारो लिटर हातभट्टी दारू व हातभट्टीचे रसायन नष्ट करण्यात आले आहे. अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी पोलीस अधीक्षक सोमय्या मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या सूचना व मार्गदर्शनात लातूर पोलिसांकडून अवैध धंद्याविरुद्ध जोरदार कारवाई करण्यात येत असून सदरची कारवाई यापुढेही सुरूच राहणार आहे. Ratnapur news, Latur.